नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण किसान ॲग्रोकार्टच्या माध्यमातून नरेश डी दहे यांच्या बोरखेडी नागपूरच्या प्लॉटवर आहोत. तुम्ही इथं पराठी बघू शकता, याची हाईट बघू शकता. तर इथं आपण बघत आहोत की यांनी जेव्हा ही पराठी होती, आत्ता जवळपास दीड महिन्या अगोदर याची आता वाढच काही झाली नव्हती. आज आपण हे व्हिडिओ दोन हजार चोवीस नऊ सप्टेंबरला शूट करत आहोत. तर आज नरेशजी दहे यांना विचारू की यांनी काय काय घेतलं होतं. I P L बायोलॉजिकलचे पण काही प्रोडक्ट त्यांनी घेतले होते. नरेश साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
अं, मला हे सांगा तुम्ही अं, काय पहिल्या खताचा डोस काय दिला होता या पराठींना?
पहिल्या डोसामध्ये आम्ही डी ए पी वीस वीस झिरो तेरा, तुमच्या I P L कंपनीचं vamshakti आणि zinko.
हां हां zinko, बरं, हे दिलं होतं. त्याच्या त्यावेळेस पराठीची हाईट किती होती वगैरे काही सांगू शकता? किती फुटाची वगैरे काय, थोडीशी तुमच्या गुडघ्याच्या खाली होती, काय होती?
तेव्हा हाईट होती एक ते दीड फुटापर्यंत.
एक ते दीड फुटापर्यंत. आणि समाधानकारक तसं की वाढ होत नव्हती म्हणून तुम्ही हे टाकलं.
हो,
त्यानंतर मला हे सांगा की त्याच्या किती दिवसानंतर मग दुसरा खताचा तुम्ही डोस घेतला?
एकोणीस दिवसानंतर.
एकोणीस दिवसानंतर. त्यावेळेस मग तुम्ही का कोणते कोणते खते घेतली I P एलची नाही आपली बाकी मिश्र?
डी ए पी वीस वीस झिरो तेरा, सुपर दाणेदार आणि I P L कंपनीचं canemasters आणि siron.
हां हां अच्छा अच्छा अच्छा. हे खतं यांना ज्यावेळेस दिली होती तर या खतांचा असा उपयोग यांना असा झाला की काय काय उपयोग झाला साहेब सांगा.
झाडाची हाईट वाढली, ग्रोथ,
हां,
पात्या फुलामध्ये पण जास्त प्रमाण वाटत आहे.
हम्म, हम्म. बघू शकता इथं आता.
आणि झाडाचे जे जे दांडी राहते ते पण ठोकर चाली आहे.
हम्म, हम्म. अच्छा, झाडही मजबूत बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर तुम्हाला याचे रिझल्ट मग कसे समाधानकारक वाढले साहेब?
समाधानकारक आहे.
अच्छा, या अगोदर तर तुम्ही बाकीचे पण मागच्या काही वर्षा अगोदर खतं घेतली होती, त्या खतामध्ये आणि या खतामध्ये किती जमान्यासपणचा फरक आहे?
फरक तर वाटत आहे.
अच्छा, आणि महत्त्वाची गोष्ट सगळ्या शेतकऱ्यांना मी हे सांगू इच्छितो की हे सप्टेंबर आणि याच्यापूर्वीचा जे ऑगस्ट महिना जो आहे हा अत्यंत जास्त पावसाचं हे वर्ष राहिलेलं आहे. तर या पावसामध्ये हे जे I P L बायोलॉजिकल्सचे खत आहे यांनी एक खूपच चांगल्या पद्धतीनं या झाडांची अशी वाढ करून दिली आहे. तुम्ही बघू शकता यांच्या हाईटला खूप आली आहे मागची पण पराठी है ना. तर सांगायची अशी म्हटलं तर खूप जास्त पावसी आल्यानंतरही यांनी एक चांगलं परफॉर्म करून दाखवलं आहे. इथे आपण I P L biologicals कंपनीचे नागपूरचे टेरिटरी मॅनेजर श्री सुनीलजी शेटे यांचाही बद्दल विचारून घेऊ.
नमस्कार.
सर, आपलं स्वागत आहे किसान ॲग्रोकार्टच्या या चॅनलमध्ये. तर मला आपलाशी आपल्याला मला एक सांगायचं होतं की तुम्ही आता हा ह्या पट्ट्यामध्ये तुम्ही ही जे दिली canemasters आणि हे जे म्हणजे यांनी जे दोन खतं सांगितले टप्प्याटप्प्यानं, तर ह्यांनी या खताचा काय काय फायदा त्यांनी तुम्ही कोणत्या अनुषंगाने दिली?
नमस्कार. बघा, यामध्ये कसं केलेलं आहे आपण की जी कपाशीची सुरुवातीची मर आणि तिच्या वाढीसाठी, तिच्या ज्या पांढऱ्या मुळांचा विकास होण्यासाठी आणि जमिनीतले जे सूक्ष्म अन्नद्रव्य पडलेले असते त्याची उचल होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये vamshakti या एक उच्च दर्जाच्या मायक्रोरायझाचा त्याच्यामध्ये हे केलेलं I P L बायोलॉजिकलच्या. त्यानंतर दुसरं म्हणजे आपण त्यामध्ये त्यावेळेस त्याच्यासोबत त्याच्या ग्रीनरी आणि वाढीच्या यासाठी झिंक एक त्याच्यामध्ये आपण इंट्रोड्यूस केलं होतं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी एक दोन वेचे होऊन जातात आणि पराठ्या लाल लाल पडतात, तर त्या पराठ्या लाल पडू नये किंवा त्याचं उत्पादन सतत कंटिन्युअस येत राहावं यासाठी आपण त्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टर हा केन मास्टरचा जो एक हे आहे घटक, हा आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि त्याच्यासोबतच आपण सल्फर विथ फेरस फेरसचं एक कॉम्बिनेशन siron या नावाने हे सुद्धा आपण याच्यामध्ये दिलेलं आहे. तर आज तुम्ही बघतात की याच्यामध्ये ह्या फळफांद्या ज्या आहे ह्या याच्यातल्या चांगल्या वाढलेल्या आहे. हे बघा, इथे तुम्ही जर पाहिलं तर हे बघा, ह्या याच्या ज्या फळफांद्या आहे ह्या या झाडांनी काढली, हा म्हणजे अशी सिरीज लागलेली आहे.
बोंडांची सिरीजही आता बनत आहे.
आणि या पराठीची आज तुम्ही हाईट बघतात, आज जवळपास चार फुटाच्या वर साधारण हिची हाईट झालेली आहे. तर आणि पूर्ण सगळ्या बाजूनी प्रत्येक शेंड्याच्या तिथे तुम्हाला चाल दिसत आहे त्याची नवीन वाढीची, आणि खालचे बोंड त्याच वेळी परिपक्व होत आहे.
हो,
या क्रॉपमध्ये अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये आपण हे केलेली आहे की फाईव्ह जी या याचा स्टिम्युलंटचा आपण याच्यामध्ये एक स्प्रे घेतलेला आहे अडीच मिली प्रति लिटरनी.
अडीच मिली प्रति लिटरनी.
हां, तर
त्याचे काय फायदे याच्यात दिस दिसते असेल साहेब?
याच्या फाईव्ह जी याच्यामध्ये एक काम हे करत आहे की जे छोट्या बोंडी आहे त्याच्या साईज वाढवणे, त्याच वेळी नवीन फुल पाती काढणे आणि झाडाला जे आवश्यक अन्नद्रव्य आहे ते पोचून झाडाची वाढ सुद्धा मेंटेन करणे.
हम्म. हम्म. अच्छा,
तर ह्या सगळ्या गोष्टींनी आता आपण इथे पाहून राहिलो त्याचे रिझल्ट काय आहेत.
हा, तसं किसान ॲग्रोकार्टच्या माध्यमातून आपण हे पहिले यांची प्रायोरिटी कशी होती याचे सुद्धा आपण फोटो याच्यात टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यातही तुम्हाला असं जाणून घेण्यात येईल की तेव्हाची वाढ आणि आताच्या वाढीमध्ये भरपूर फरक आहे. आणि आता किती दिवसाची साहेब पराठी झाली आहे नरेश दहे साहेब, थोडं सांगाल? आता ही किती दिवसाचं झालं हे झाड समजा?
अं, साहेब, हे आपली लावण झाली होती सत्तावीस जूनला.
सत्तावीस जूनला.
हो, सत्तावीस जूनला.
हां,
तर सत्तावीस जुलै, सत्तावीस ऑगस्ट, म्हणजे दोन दोन महिने, अं, सात ते आठ दिवस, म्हणजे दोन महिने पकडून चला.
जुलै ऑगस्ट सप हां, दोन महिन्याच्या वरती थोडंसं हे पीक झालंय. दोन महिने दहा दिवसही म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. पण तरीही एवढ्या पावसामध्ये सुद्धा मला हेच एक सांगायचं आहे, प्रतिपादन करायचं आहे या व्हिडिओमध्ये की एवढ्या पावसामध्ये सुद्धा ही खतं एक जीवाणूंच्या सोबत असल्या कारणानं संपर्कात जेवढी जास्त मॉइश्चर होते हे खतं अजून चांगले काम करतात. तर मला असं म्हणायचं आहे की बाकीच्या खतांपेक्षा तुम्ही पंधरा पंधरा टाकताय, या खतांसोबत या खतांना जर तुम्ही मिक्स केलं तर हे झाडांच्या मुळापर्यंत जातात, त्यांची सखोल वाढ करतात. आणि अशा प्रकारच्या सिरीज बोंड्याचा साईज आता पुढे पण यांना काही खतं आपण देणार आहोत. पुढे आता सर काही द्यायचा आपला काही विचार आहे याला?
यामध्ये आता आपण जे खालचे जे बोंड आहे ते बोंडसड जी होते त्यासाठी आपण त्याच्यामध्ये बॅक्टवाईप आणि बायोहर्ज म्हणजे सुडोमोनास फ्लोरेन्सस आणि ट्रायकोडर्मा हर्जियानम हां लिक्विड फॉर्ममध्ये असतात, तर त्याचा आपण स्प्रे घेणार आहोत.
हो. हां, हा जी एन एम लिक्विड फॉर्ममध्ये असतात तुम्हाला वाटतंय. हां, त्यांना पण मला वाटते त्यांचा काय पन्नास पन्नास एम एल प्रति पंपाचा डोस.
हो, तीन मिली प्रति लिटरच्या हिशोबाने आपण हे करतो पाण्यामध्ये त्याचं आणि त्याचा स्प्रे घेणार आहोत.
हो,
तर त्याचे आपल्याला दुहेरी फायदे होतात, म्हणजे झाडांची मर पण वाचते आणि प्लस याच्यामधली बोंडसड किंवा इतर जे बुरशी जे आजार असतात त्याच्यातून पण आपल्याला राहत नाही.
बरोबर आहे. हो, तर आपण बघू शकता स- अं, सगळे शेतकरी बंधूंनो की इथे आपल्याला हे फक्त दोन महिन्याची पराठी तुम्हाला एवढ्या लवकर वाढताना दिसत आहे. आता बस तुम्ही समजू शकता की याचे अं, तुम्हाला ॲव्हरेज काय तुम्हाला असं वाटतं की याचा तुम्हाला येऊ शकतो अंदाज येईल तुमच्या. तुम्हाला आता मागच्या वर्षीचा ॲव्हरेज तुम्ही सांगा, तुम्ही आत्ताचा ॲव्हरेज तुम्ही फक्त अंदाज सांगून द्या.
मागच्या वर्षी आठ ते दहापर्यंत ॲव्हरेज मिळाला होता, हं?
हां,
हे न करता.
हो,
तर आता हे जे I P L कंपनीचे जे प्रोडक्ट आपण वापरले आहे, तर मला जे सेठी साहेब आहे त्यांनी मला सांगितलं होतं, तर दहे साहेब म्हणे पंधरा मिनिमम पंधरापर्यंत तुम्हाला ॲव्हरेज मिळेल.
हम्म, हम्म. हो हो हो,
तर मला म्हटलं ठीक आहे, समाधानी आहे मला पं- पंधरा मिळाला तरी.
अच्छा. आणि तुम्हाला सगळ्या शेतकरी बंधूंना हे सांगू शकतो की vamshakti या खताचा असाही एक फायदा आहे की जेव्हा अ, सततच्या पावसानं खत हे जेव्हा वाहून जाते झाडांचं, है ना, ते मुळांना हे घट्ट धरून ठेवते हे खत, आणि त्याचबरोबर वाहू सुद्धा देत नाही. आणि जर का वाहून गेलेला सुद्धा असेल जर का तरी लाल्या येण्याची जी स्थिती आहे ती तरी कमीत कमी या शेतामध्ये तुम्हाला दिसणार नाही.
हे खतं दिले तर त्याच्यासाठीच दिले का म्हणजे झाडाला शेवटपर्यंत म्हणजे तंदुरुस्त राहिलं पाहिजे आणि हिरवं कंच दिसलं पाहिजे.
हो. हं. हो हो हो. का कारण हिरवा कंच हा आता असा झाड आहे तर जेणेकरून तुम्ही सांगता याच्यातलं जे काय क्लोरोफिलची मात्रा सुद्धा आहे ते एकदम बरोबर एक साधली गेलेली आहे. म्हणून या खताचा एक म्हणजे भविष्यामध्ये पण यांना खूप म्हणजे या जमिनीत सुद्धा याचा फायदा भेटेल. आणि त्याचबरोबर सल्फर प्लस आयरनच्या मिक्सरनं बोंडाची एक साईज सुद्धा चांगली बनेल, त्यात तेलाचं प्रमाण सुद्धा वाढेल. आणि त्याचबरोबर म्हटलं तर केन मास्टर सारखं खत हे याचा युरिया जे आपण म्हणतो नायट्रोजनचा पुरवठा करते, तर ॲझोटोबॅक्टरचा एक वेगळं फॉर्म्युलेशन असल्या कारणानं तो शेवटपर्यंत याला नायट्रोजनची उपलब्धता करून देत राहील संपूर्ण पिकाच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये, है ना. आणि झिंकची मात्रा जेणेकरून तुम्हाला हिरवेपणा याच्यात दिसत असेल तर zinko मुळे तेही सगळं तुम्हाला दिसले असेल याच्यात. तर हे एक सर्वांगीण सवी परिपूर्ण असा हा खताचा यांचा डोस झालेला आहे. आणि याचे फायदे यांना आता ह्या नव्वद दिवसाच्या पहिलेच दिसत आहेत. नव्वद दिवस तर मी म्हणतच नाही, जवळपास साठ दिवसानंतर त्यांना चांगले फायदे दिसत आहे. म्हणून आज आपण इथे व्हिडिओ शूट केला. तर किसान ॲग्रो कार्टच्या माध्यमातून तुम्ही पण हे स-, सगळे खतं इथं आमच्याकडे तुम्ही जिथे काही इंडियात म्हणा की महाराष्ट्रात म्हणा, जिथे म्हणाल तिथे आपण तुम्हाला उपलब्ध करून द्यायला तयार आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांनी आतापर्यंत एवढा हा जो व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद. आमच्याशी जुळत राहा. धन्यवाद.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।